बुद्धीची साथ होती, बुद्धीची साथ होती, बुद्धीची साथ होती.
रिपब्लिकन सेनेचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन सेनेचा, आनंदराज आंबेडकर.
फुलं खाली टाका.
एकच.
पहले
वाटलं काय झालं?
हा, इनको सगळं टाकताना दिसायला पाहिजे ना.
आदरणीय काकासाहेब खंबाळकर, समाजभूषण काकासाहेब खंबाळकर यांनी देखील बाबासाहेब यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करायचं आहे. आदरणीय संजीवजी बोधनकर साहेब यांना सुद्धा विनंती आहे.
अरे यार भाई, थोड़ा साइड, थोड़ा सा.
साहेब, ह्या साईडला. साहेब, ह्या साईडला.
रिपब्लिकन सेनेचा.
सर, सर.
रिपब्लिकन सेनेचा.
एक मिनिट दादा, एक मिनिट दादा, एक मिनिट, एक मिनिट, त्यांच्या घेऊ द्या जरा.
कलावंत प्रोफेशनल त्यांच्या हस्ते जाऊ. या भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल लवकर या. समता सैनिक दलाचे संपूर्ण फलटण या. त्याचप्रमाणे रिपब्लिकन सेनेमध्ये डोंबिवली शहरामधून पक्षामध्ये प्रवेश. सर्वांनी साहेबांचा हा जो मनोहरी सोहळा आहे, अतिशय दिलचस्प असा सोहळा आहे, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. बऱ्याच वर्षानंतर या ठिकाणी आनंदराव साहेबांचं आगमन झालेलं आहे. यापूर्वी जो मोर्चा निघाला होता भव्य दिव्य असा.
रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा. आंबेडकर साहब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
आंबेडकर साहब आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय सरसेना आनंदराज आंबेडकरांचा
बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
थोडा एक आणि बाजू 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 बाजू. उभे राहा, वरती येऊ द्या, वरती येऊ द्या, वरती येऊ द्या. थांब ना बाजू. अरे मध्ये नको, थांब 2 मिनिट.
आज दिनांक 30 जानेवारी, 31 जानेवारी 2025 रोजी रिपब्लिकन सेनेच्या राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकरच्या हाताने जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आहे. म्हणून त्याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी उपस्थित आहे आणि सर्व पदाधिकारी विनंती आहे का आमच्या आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशानुसार पुढच्या येणाऱ्या चुनावला जे साहेबांचा आदेश असेल त्या हिशोबाने आम्ही साहेबांच्या मार्गदर्शनावर काम करूया. आणि रिपब्लिकन सेनेच्या ऑफिसमध्ये गोरगरिबांची काही समस्या अडचण असेल ते निस्तारण्यासाठी आमचे बाळूसाहेब ओवाल जिल्हा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जे आहेत ते सगळं कारभार बघतात आणि आम्ही त्यांच्या सहकार्य, मी RTO प्रतिनिधी आहे, राकेश केशरवानी म्हणून आहे. जय हिंद.
ओके प्रवीण.
साहेब, काय म्हणणार, आज इथं जे कार्यालयाचं उद्घाटन आनंदराज साहेबांचा हस्ते झाला, या कार्यालयामधून मुख्यतः कोणकोणते कार्य होतील?
खरं म्हणजे रिपब्लिकन सेना म्हणजे खऱ्या अर्थाने ही एक आंबेडकरी चळवळ आहे आणि आंबेडकरी चळवळ म्हणजे सर्व गोरगरिबांचं, शेतकरी, कामकरी, कष्टकरी, मुस्लिम, दलित, आदिवासी सर्वांची दखल घेणारी ही रिपब्लिकन सेना आहे. आणि आंबेडकरी चळवळीमध्ये जे काम केलं जातं त्या सर्व प्रकारची जी कामं आहेत, दुःखितांचं, त्याचप्रमाणे जे कष्ट घेणारे आहेत, जे अन्याय ज्यांच्यावर झालेला असतो, कारण या देशामध्ये पदोपदी दलितांना, मुस्लिमांना कुचललं जातं, त्यांच्यावर जो होणारा अन्याय, या अन्यायाला ठळकपणे आणि सडेतोड असं उत्तर देण्यासाठी रिपब्लिकन सेनेची निर्मिती आदरणीय सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांनी केलेली आहे. आणि त्या जोमाने तरुणांना जास्तीत जास्त याच्यामध्ये इन्व्हॉल्व घेण्यासाठी प्रयत्न झालेला आहे. आपण पाहिलं या ठिकाणी की समता सैनिक दल स्वतः उपस्थित होतं आणि स्वतःची सुरक्षा ही स्वतः करण्यासाठी ही रिपब्लिकन सेना केव्हाही सज्ज आहे. याप्रमाणे सर्व समाजाची विविध प्रकारची कामं, विविध प्रकारचे सामाजिक विकासाची कामं, आणि जी जी समजा औद्योगिक बाबत असेल तर औद्योगिक बाबत सुद्धा काही कामं हातात घेतल्याशिवाय रिपब्लिकन सेना स्वस्थ बसणार नाही.
बालूसाहेब काय म्हणणार, आज आनंदराजच्या हस्ते कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. मुख्यतः कोणकोणते मुद्दे आपल्या या ऑफिसमधून मांडणार आहेत आणि पुढचा येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय पार्श्वभूमी राहणार आपल्या पार्टीची?
आज या ठिकाणी सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या हस्ते मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. तुम्ही आता सर्वांनीच ऐकलेलं आहे, साहेबांनी या ऑफिसमध्ये काय काय कामं झाले पाहिजे हे सर्व तुम्ही ऐकलेलं आहे. आणि साहेबांनी जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाचं मी पालन करून या ठिकाणी सर्व जनतेचे माझ्या होतील तेवढे मी सर्व कामं करणार आहे. दुसरा विषय असा, येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय आबासाहेब चासकर, आमचे नेते सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब हे जे येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करून पुढील आम्ही काम करू.
किती लोकांना इथं पदभार देण्यात आलेला आहे?
सध्या आम्ही रिपब्लिकन सेनेमध्ये साधारण आम्ही 10 ते 15 लोकांना आता पदभार दिलेला आहे. महिला आघाडीचे पदवाटप केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन सेनेचं पदवाटप केलेलं आहे. आता राहिला विषय आमचा रिपब्लिकन वाहतूक सेनेचा आहे. आम्ही लवकरच एक मिटिंग घेऊन रिपब्लिकन वाहतूक सेनेची कमिटी आम्ही या ठिकाणी देणार आहोत.
भिवंडी शहरवासियांना काय संदेश देता?
आम्ही भिवंडी शहरवासियांना संदेश देतो की या ठिकाणी आंबेडकर चळवळीमध्ये बरेच लोक कामं करणारे आहेत, परंतु काही लोकांच्या त्या संघटनेमार्फत किंवा पक्षामार्फत अपेक्षा पूर्ण होत नाही आहेत, काही लोकांचे कामं केल्या जात नाही, परंतु रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व जनतेचे, सामान्य माणसाचं आम्ही काम केले जाईल.
ओके, चलो हो गया.
चलो
बालू दादा.
काढतात किंवा बुरखा न घालता परीक्षेसाठी बंदी घालण्यात यावी, असं म्हणजे अनेक मुद्दे वरवर
म्हणजे हे अत्यंत दुर्दैव आहे देशामधलं की देश इकडे ही मंडळी म्हणतात की आम्हाला महासत्ता बनवायचं आणि दुसरीकडे या देशामधल्या माणसा माणसामध्ये भेद करण्याचा जो प्रयत्न केला जातो तो अत्यंत दुर्दैवी आहे. कारण एखादं घर दुभंगलेलं असलं तर ते कधीच अत्यंत भक्कम बनू शकत नाही आणि त्यामुळं हे जे कोणी अशा पद्धतीचं राजकारण करू पाहतात त्यांनी ते राजकारण थांबवलं पाहिजे.
आणि ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे, "I am Indian first, Indian last", त्या पद्धतीने आपण सर्व प्रथम भारतीय आहोत आणि शेवटपर्यंत भारतीय आहोत, ही मानसिकता प्रत्येकाच्या मनामध्ये रुजली पाहिजे. आणि धर्म हा आपल्या घरामध्ये ठेवावा आणि रस्त्यावर जेव्हा आपण येतो तेव्हा आपण एक भारतीय असतो, ही भावना या देशामध्ये निर्माण झाली पाहिजे आणि त्यासाठी प्रत्येकाला प्रयत्न केला पाहिजे.
लोगों सब
ठीक आहे ना?
हाँ, चालेल.
हो गया क्या?
हाँ.
अनिल, ओके?
सर, हाँ, रोल.
ओके अनिल, और कुछ?
काय सांगाल, ज्या पद्धतीने या ठिकाणी निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आता शाखेचं उद्घाटन या ठिकाणी सुरू झालेलं आहे?
आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की मला वाटत नाही या इलेक्शन्स लवकर घेण्यात येतील, कारण आता पुढची डेट 25 फेब्रुवारी आहे. तिथेही सुद्धा याचा निकाल लागेल अशी शंका वाटते. आणि त्यामुळं ह्या ज्या निवडणुका आहेत लोकल बॉडीजच्या, म्हणजे नगरपालिका, पंचायत समिती किंवा महानगरपालिका यांच्या निवडणुका दिवाळीपर्यंत जातील अशी अपेक्षा आहे. कारण हे सर्व आता निकाल जरी लागला फेब्रुवारी मार्चमध्ये तरी त्या संपूर्ण निवडणुकीची प्रक्रिया राबवण्यामध्ये तोपर्यंत पावसाळा येईल आणि त्यामुळे दिवाळीनंतरच ह्या निवडणुका होतील अशी आमची अपेक्षा आहे. परंतु आम्ही रिपब्लिकन सेनेने आतापासूनच सुरुवात केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये इलेक्शन लढवायचं आणि त्यासाठी खास करून आतापासून पक्ष बांधणीला जोरात तयारी करण्यात आली.
निवडणूक लढवताना म्हणजे काय स्वबळावर लढवणार आहेत का युती असणार आहे?
त्या त्या नगरपालिकेची आणि महानगरपालिकेच्या कार्यकर्त्यांची काय मानसिकता आहे, कारण ह्या सर्व निवडणुका ह्या लोकल बॉडीच्या आहेत आणि त्या त्या परिस्थितीवर त्या त्या नगरपालिका आणि पंचायत समिती किंवा महानगरपालिकेला ते अवलंबून असतील. स्थानिक कार्यकर्ते त्याबद्दल निर्णय घेतात.
सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर राजकारण जे आहे ते अतिशय वेगळ्या मार्गाला गेलेलं आहे. तर आपल्या मते काय वाटतं, म्हणजे कशा पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण चालू आहे?
महाराष्ट्राचं राजकारण खरं म्हणजे अत्यंत म्हणजे महाराष्ट्राचा बिहार होतो का अशी भीती निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये खून खराबा होतोय ते अत्यंत भयानक आहेत आणि वाळू माफिया, राख माफिया याच्या मोठ्या टोळ्या या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेल्या दिसत आहेत आणि त्याची प्रचंड दादागिरी चालू आहे आणि सामान्य माणूस भयभीत झालेला आहे. त्यामुळं लोकांना आता सुशासन हवं आहे, लोकांना आता आपली सिक्युरिटी हवी आहे, लोकांना आपलं इथे अत्यंत शांततेमध्ये आयुष्य जगायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून या इथं आलेल्या एवढ्या मोठ्या ताकदीनं इथं मेजॉरिटीने आलेल्या या सरकारनं ही शाश्वती लोकांना दिली पाहिजे असं माझी अपेक्षा आहे.
परंतु त्यांच्यातलं एक मंत्री.